आकाशवाणी, माधुरी कुलकर्णी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. वंदे मातरम हा मंत्र उर्जा, स्वप्न आणि संकल्पांचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्यात सर्वत्र वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन, विविध उपक्रमांचंही आयोजन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार शिगेला. झारखंडमध्ये माओवादी बंडखोरांशी झालेल्या भीषण चकमकीनंतर सुरक्षा दलांनी मिळवलं मोहिमेतलं मोठं यश. यंदाचा इफ्फी वीस नोव्हेंबरपासून गोव्यात रंगणार. महिलांनी दिग्दर्शित केलेल्या पन्नास चित्रपटांचं होणार प्रदर्शन. आणि विश्वविजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघातल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. आता सविस्तर बातम्या. स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणाऱ्या वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाची काल सुरुवात झाली. बंकिमचंद्र चटर्जी यांनी हे गीत दीडशे वर्षांपूर्वी लिहिलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत वंदे मातरम शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं उद्घाटन झालं. वंदे मातरम हा एक मंत्र आहे, एक ऊर्जा आहे, एक स्वप्न आणि एक संकल्प आहे, असं पंतप्रधानांनी या कार्यक्रमाला संबोधित करताना सांगितलं. या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते एका विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन झालं. तसंच Vande Mataram one fifty dot in हे विशेष पोर्टलही सुरू करण्यात आलं. वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त देशभरात वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनीही राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त अभिवादन केलं. स्वातंत्र्य समराच्या काळात ब्रिटिशांच्या विरोधात संन्याशांनी पुकारलेल्या बंडाच्या वेळी बंकिमचंद्र चटर्जी यांनी या अमर गीताची रचना केली होती, असं राष्ट्रपतींनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. हे राष्ट्रीय गीत भारताच्या सामूहिक चेतनेचं प्रतीक आहे, असं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान आणि संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग यांनी काल राष्ट्रीय गीताचं स्मरण केलं. राज्यातही यानिमित्त सर्वत्र कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत मंत्रालयाच्या त्रिमूर्ती प्रांगणात या गीताचं समूहगान करण्यात आलं. देशाचा समृद्ध वारसा जागवून एकात्मता आणि राष्ट्रभक्ती यावर भर देण्याचा निर्धार फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयं, आस्थापना, शाळा, महाविद्यालयं, विद्यापीठात वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी दौऱ्यात आज चार नवीन वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांना हिरवा झेंडा दाखवतील. मोदी यांचं काल संध्याकाळी त्यांच्या संसदीय मतदारसंघात भव्य स्वागत करण्यात आलं. नवीन वंदे भारत गाड्या बनारस खजुराहो, लखनौ सहारनपूर, फिरोजपूर दिल्ली आणि एर्नाकुलम बंगळुरू या मार्गांवरून धावणार आहेत. या गाड्यांमुळे नागरिकांचा प्रवासाचा वेळ वाचणार तसंच तिथल्या पर्यटनाला चालना मिळणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोचला आहे. भाजपा बिहारला विकसित राज्य बनवेल असं पंतप्रधान आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी काल औरंगाबाद इथल्या सभेत सांगितलं. बिहारमध्ये सत्ता मिळताच राज्याला पूरमुक्त करण्यासाठी स्वतंत्र मंत्रालय सुरू केलं जाईल असं आश्वासन भाजपाचे नेते अमित शहा यांनी एका प्रचारसभेत दिलं. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी गोविंदगंज इथं तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पूर्व आणि पश्चिम चंपारण जिल्ह्यात सभा घेतल्या. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमरपूर इथं सभा घेतली. बिहारच्या जनतेनं अडचणीच्या काळात त्यांच्यासोबत उभं राहणारं, त्यांच्यासाठी काम करणारं सरकार निवडावं असं आवाहन त्यांनी केलं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी रोहतासमधल्या चेनारी इथं सभा घेतली. महाआघाडी मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तेजस्वी प्रसाद यादव यांनी पूर्णिया, अरारिया, भागलपूर आणि बांका इथं प्रचारसभा घेतल्या. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज अंगोला आणि बोत्सवाना या दोन देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. भेटीच्या पहिल्या टप्प्यात त्या अंगोलाच्या अध्यक्षांच्या निमंत्रणावरून अंगोला देशाला भेट देतील. अंगोलाच्या पन्नासाव्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात त्या सहभागी होतील. तिथल्या भारतीय समुदायाशीही त्या संवाद साधणार आहेत. त्यानंतर अकरा नोव्हेंबरला त्या बोत्सवानाला जातील. बोत्सवानाच्या अध्यक्षांबरोबर त्या द्विपक्षीय चर्चा करतील तसंच तिथल्या संसदेला संबोधित करतील. प्रस्तावित एफटीए अर्थात भारत युरोप मुक्त व्यापार करारावरील युरोपियन युनियनच्या शिष्टमंडळासोबत नवी दिल्लीत सुरू असलेल्या वाटाघाटींचा काल समारोप झाला. या आठवडाभराच्या चर्चा व्यापक, संतुलित आणि परस्पर फायदेशीर व्यापार करारावर केंद्रित होत्या असं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं म्हटलं आहे. यावेळी व्यापक आणि संतुलित व्यापार करारासाठी असलेल्या वचनबद्धतेचा दोन्ही बाजूंकडून पुनरुच्चार करण्यात आला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे की ते पुढील वर्षी भारताला भेट देऊ शकतात. त्यांनी भारतात यावं अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इच्छा असल्याचं सांगून ट्रम्प यांनी मोदी एक श्रेष्ठ व्यक्ती आणि मित्र असल्याचं म्हटलं आहे. यंदाची क्वाड शिखर परिषद नवी दिल्लीत होणार असून भारत ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिकेच्या नेत्यांचं यजमानपद स्वीकारणार आहे.
नवी दिल्लीतल्या राष्ट्रीय संग्रहालयात ठेवलेले भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष आज अकरा दिवसांच्या प्रदर्शनासाठी भूतानला पाठवले जाणार आहेत. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार या अवशेषांना घेऊन जाणाऱ्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करतील. हे प्रदर्शन थिम्फूमधल्या जागतिक शांती प्रार्थना उत्सवाचा एक भाग असल्याची माहिती सांस्कृतिक मंत्रालयानं दिली. झारखंडमधील पश्चिम सिंहभूम जिल्ह्यातील दाट सारंडा जंगलात माओवादी बंडखोरांशी झालेल्या भीषण चकमकीनंतर सुरक्षा दलांना नक्षलविरोधी मोहिमेतलं मोठं यश मिळालं आहे. झारखंड पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या संयुक्त पथकाची काल रात्रीपासून आज पहाटेपर्यंत जराईकेला पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या कुलापू बुरू परिसरात माओवाद्यांशी चकमक सुरू होती. दीर्घकाळ सुरू असलेल्या गोळीबारानंतर सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आजूबाजूच्या जंगल परिसरात व्यापक शोध मोहीम सुरू केली. यामध्ये शस्त्रास्त्र, दारुगोळा, स्फोटकं आणि माओवादी साहित्याचा मोठा साठा जप्त करण्यात आला. बंडखोर मोठ्या हल्ल्याच्या तयारीत असल्याचं दिसून आलं. गोव्यात होणारा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी हा भारतीय निर्मात्यांना जागतिक स्तरावर पोहोचवणारा एक महत्त्वाचा दुवा ठरेल असा विश्वास माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी व्यक्त केला. ते काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. वीस नोव्हेंबरपासून इफ्फी चित्रपट महोत्सवाला सुरुवात होत असून यात एक्क्याऐंशी देशातील दोनशे चाळीस चित्रपट दाखवणार असल्याची माहिती मुरुगन यांनी दिली. हा महोत्सव अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. महिलांनी दिग्दर्शित केलेले पन्नासहून अधिक चित्रपट हे यावर्षीचं आणखी एक आकर्षण ठरेल असं मुरुगन म्हणाले. नरेंद्र मोदी सरकारनं अनेक क्षेत्रांमधला जीएसटी दर कमी केल्यानं बावीस सप्टेंबर रोजी सुरू झालेल्या जीएसटी बचत महोत्सवाचा रिअल इस्टेट क्षेत्राला मोठ्या प्रमाणात लाभ होतो आहे. संगमरवर, ग्रॅनाईट, वाळू आणि विटांवरचा जीएसटी दर आता बारा टक्क्यांऐवजी फक्त पाच टक्के केल्यामुळे या कामांचा अंतिम खर्च कमी झाला आहे. लॉस एंजेलिसमध्ये होणाऱ्या दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक खेळांमध्ये पुरुष आणि महिला टी ट्वेंटी क्रिकेटचे सामने सहा संघांसोबत खेळले जाणार असून यामध्ये एकत्रित अठ्ठावीस सामने होणार असल्याची माहिती आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं दिली आहे. वर्ष एकोणीसशे मध्ये पॅरिसमध्ये पदार्पण केल्यानंतर ग्रेट ब्रिटननं फ्रान्सविरुद्धच्या एकाच सामन्यात सुवर्णपदक जिंकलं होतं. आता एकशे अठ्ठावीस वर्षांनी हा खेळ पुन्हा एकदा ऑलिम्पिकमध्ये खेळला जाईल. विश्वविजेत्या महिला क्रिकेट संघातल्या स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्ज आणि राधा यादव या महाराष्ट्रातल्या तीन खेळाडूंचा आणि प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांचा काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी तिन्ही खेळाडूंना प्रत्येकी सव्वा दोन कोटी रुपयांचा धनादेश तर अमोल मुजुमदार यांना साडेबावीस लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. महिला क्रिकेट संघाच्या सहाय्यक कर्मचारी वर्गालाही अकरा लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील वीस षटकांच्या क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना आज ब्रिस्बेनमध्ये होणार आहे. चौथ्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर अठ्ठेचाळीस धावांनी विजय मिळवत मालिकेत दोन एक अशी आघाडी घेतली आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी पावणेदोन वाजता हा सामना सुरू होईल. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. वंदे मातरम हा मंत्र ऊर्जा, स्वप्न आणि संकल्पांचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राज्यात सर्वत्र वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन, विविध उपक्रमांचंही आयोजन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार शिगेला. झारखंडमध्ये माओवादी बंडखोरांशी झालेल्या भीषण चकमकीनंतर सुरक्षा दलांनी मिळवलं मोहिमेतलं मोठं यश. यंदाचा इफ्फी वीस नोव्हेंबरपासून गोव्यात रंगणार. महिलांनी दिग्दर्शित केलेल्या पन्नास चित्रपटांचं होणार प्रदर्शन. आणि विश्वविजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघातल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.